Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या सेकंड फेजमध्ये आपण बघितलं असेल की जे उमेदवार पहिल्या फेजमध्ये लागलेले होते ते उमेदवार, म्हणजे ज्या उमेदवारांचं सिलेक्शन प्राथमिकला झालेलं होतं त्याच उमेदवारांचं सिलेक्शन हे वरच्या वर्गाला झाल्यामुळं अनेक ठिकाणी उमेदवार तिथे गेलेले नाही आहेत. अनेकांचं असं म्हणणं आहे, कारण आता तुम्ही मागे विधिमंडळाचं अधिवेशन बघितलं, त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अनेक आमदारांनी प्रश्न उपस्थित केला की पवित्र पोर्टलवरती प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी सांगितलं की संस्थेचे जे काही अधिकार आहेत ते पूर्ण अधिकार हे संस्थेचे अधिकार जे आहेत ते पवित्र पोर्टलच्या माध्यमातून न भरता ते संस्थेला अधिकार देण्यात यावेत, अशी काही आमदारांनी त्या ठिकाणी मागणी केली. तर ही मागणी करत असताना त्यांनी असे अनेक तर्क सांगितले. त्यांनी सांगितलं की अनेक उमेदवार हे त्या संस्थेला भेटत नाही आहेत, उमेदवार हे 500-400 किलोमीटरवरती असल्याकारणाने ते उमेदवार त्या ठिकाणी जॉईन होत नाहीत. त्यानंतर लगेच दुसऱ्या फेजमध्ये लागल्यानंतर ते उमेदवार ही नोकरी सोडून दुसरीकडे जातात. मग त्यामुळं संस्थाचालक हा पॉईंट धरून आणि आमदार हा पॉईंट धरून यावरती यामधला जो काही दोष आहे तो दोष या ठिकाणी मंत्री महोदयाकडे त्यांनी तो मांडलेला आहे आणि त्याचा जो दोष आहे तो त्या ठिकाणी मंत्री महोदयाने सुद्धा ॲक्सेप्ट केला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की यावरती आपण काही ना काहीतरी उपाययोजना करू. आणि त्यामध्ये एक गोष्ट लक्षात येत आहे की भरती प्रक्रिया करत असताना तो ज्या जिल्ह्याचा आहे किंवा ज्या विभागामध्ये आहे तर त्याला त्या ठिकाणच्या संस्था देणं किंवा त्या ठिकाणची जिल्हा परिषदच्या त्या पद्धतीनं भरती करणं असं त्या ठिकाणी समोर येत आहे. त्यामध्ये लक्षात घ्या की मागच्या वेळेससुद्धा ज्यावेळेस केसरकर साहेब मंत्री होते त्यांनी काय सांगितलं होतं की भरती प्रक्रिया ही जिल्हावाईज म्हणजे त्या त्या जिल्ह्यामध्ये जे उमेदवार असतील तशी जिल्हावाईज त्या ठिकाणी भरती करावी. असं जर झालं, जिल्हावाईज जर भरती प्रक्रिया झाली तर अनेक जिल्ह्यामध्ये मेरिट जे आहे ते मेरिट हे कमी जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लागलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे आता जर कोकणमध्ये असेल, कोकणमध्ये कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हे लागेल, मेरिट लागेल. संभाजीनगर असेल त्या ठिकाणी मेरिट जास्त लागेल. तर हा जिल्हास्तरीय भरतीमधला सर्वात मोठा त्या ठिकाणचा दोष आहे. मग जर अशी प्रक्रिया जर झाली तर आगामी काळामध्ये मेरिट जे ते जिल्हावार मेरिट हे वेगळं बघायला मिळेल. कदाचित एखाद्या वेळेस एखादा कॅन्डिडेट हा 140 मार्क घेऊन हा संभाजीनगर जालन्यामध्ये लागणार नाही, पण 105 मार्क घेऊन कोकण सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी तो उमेदवार जॉईन होईल. तर एका सत्ताधारी पक्षातल्या एका शिक्षक संघटनेच्या नेत्यांनी हे सांगितलं की खरं तर त्यांनी पवित्र पोर्टलची बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे, पण त्यांचं एक म्हणणं आहे की यामध्ये हा दोष जो आहे तो पुढे त्या ठिकाणी येतो आहे. आपल्या उमेदवारांच्या चुकीमुळं, म्हणजे जे उमेदवार त्या ठिकाणी जॉईन झालेत त्या मुलांच्या मूर्खपणामुळे, म्हणजे जे उमेदवार त्या ठिकाणी जायची इच्छा नाही आहे किंवा ते जाणार नाही आहेत, तर अशा उमेदवारांनी सुद्धा त्या जिल्ह्याचे प्रेफरन्स दिल्यामुळे, ज्या संस्थेचे प्रेफरन्स दिल्यामुळं त्या जागा ज्या आहेत त्या तशाच रिक्त राहिल्या. त्या ठिकाणी संस्थेला उमेदवार भेटले नाही किंवा उमेदवार भेटताना एकाच 10 प्रमाण असल्यानंतर त्यातले 7-8 उमेदवार हे लागलेले होते, 1-2 उमेदवार त्या ठिकाणी भेटले. जिल्हा जर त्यांना दूरचा आहे तर ते उमेदवार त्या ठिकाणी गेले नाहीत. तर ही परिस्थिती अनेक ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. त्यामुळं म्हणजे आपल्या पवित्र पोर्टलच्याच उमेदवारांच्या चुकीमुळं जो काही आपल्याला त्या ठिकाणचा एक प्लस पॉईंट होता की आपण वरच्या वर्गाला त्या ठिकाणी जाऊ शकत होतो, परंतु उमेदवारांच्या चुकीमुळं त्यांच्या स्वतःच्या लालसेपोटी त्या उमेदवारांनी 50-50, 100-100, 2 जेवढे त्यांना प्रेफरन्स आले तेवढे त्या त्या ठिकाणी टाकले. त्यामुळं असे लागलेले उमेदवार न गेल्यामुळं भरती प्रक्रियेमध्ये आगामी काळात थोडेसे वेगळे निर्णय येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. पहिला विषय आहे की जिल्हावार भरती हा त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीची चर्चा मंत्रिमंडळामध्ये सुरू आहे. मी आता मुंबईमध्येच आहे, त्यामुळं काय चर्चा सुरू आहे या ठिकाणी मी सांगतो आणि याचा तोटा आपल्या भावी जे तयारी करणारे उमेदवार आहेत त्यांना बसणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की मी सांगताना त्यांना एक गोष्ट सांगितली की एक बिंदू एक नोकरी एक बिंदू या पद्धतीने जर ही प्रक्रिया राबवली तर असं होणार नाही आणि हा जो काही यावेळेस झालेला जो काही प्रॉब्लेम आहे तो पुढे येणार नाही. कारण काय होईल की एकदा त्याला नोकरी मिळाली तर त्याला वरच्या वर्गालाही जाता येणार नाही. म्हणजे त्याला एकदा नोकरी मिळाली की तो पोर्टलच्या बाहेर पडेल आणि ज्याला गरज आहे, म्हणजे ॲक्च्युली ज्याला गरज आहे असे एकाच 10 बरोबर जे लागलेले नाही त्याच उमेदवारांना त्या संस्था येतील. त्यामुळं हा जो प्रॉब्लेम सध्या आपल्याला दिसत आहे तो प्रॉब्लेम आगामी काळामध्ये येणार नाही. ही बाजू व्यवस्थितपणे जर मांडण्यात आली तर जिल्हावार भरती प्रक्रिया राबवण्यात येणार नाही किंवा त्याला थोडासा एक बायपास होऊ शकतो, फाटा म्हणजे हे होऊ शकतो. नाही तर मग मेरिट वाईज जर भरती झाली आणि जिल्हावार जर भरती झाली तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर मेरिटमध्ये प्रॉब्लेम येईल, कारण मेरिट कमी जास्त लागणार, आणि दुसरी गोष्ट अशी की कारण मेरिट लागत असताना तो केंद्रीय पद्धतीने लागणार नाही, तर ते जिल्हावार लागणार. आणि त्याचा दुसरा प्रॉब्लेम होणार की जर एखादा उमेदवार हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये जर लागला तर तो उमेदवार परत कधीच बदली करू शकणार नाही, कारण भरती प्रक्रिया जिल्हावार झाल्यानंतर त्याला बदलीचा अधिकार राहणार नाही, त्याला आयुष्यभर त्या जिल्ह्यामध्ये राहावं लागेल. हा एक त्या मागचा म्हणजे चुकीचा पायंडा पडेल. त्यामुळं असं जर व्हायचं नसेल तर मी जे आत्ता एक सांगतो की एक नोकरी एक बिंदू एक नोकरी या पद्धतीनं जर राबवलं गेलं तर हे जे काही आत्ताचे त्रुट्या आहेत त्या त्रुट्या त्या ठिकाणी भविष्यामध्ये या पुढच्या भरतीमध्ये दुरुस्त होऊ शकतात. पण याची माहिती किंवा याबाबतची चर्चा आत्ताच मंत्रालयात किंवा मंत्र्यांशी करणं खूप गरजेचं आहे. त्या पद्धतीनं मी काही शिक्षक संघटनेशी बोलून, म्हणजे जे सत्ताधारी पक्षातले आहेत त्यांच्याशी बोलून मी त्यांना सांगितले की तुम्ही मांडत असताना जिल्हावार भरती प्रक्रियाचं म्हणजे हा विषय न मांडता एक बिंदू एक नोकरी या पद्धतीनं जर मांडा तर यामधल्या हे जे काही त्रुट्या आहेत त्या त्रुट्या त्या ठिकाणी भविष्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळं आपल्याही उमेदवारांना विनंती आहे की लवकरात लवकर या बाबी या संदर्भामध्ये मंत्रालयात तुम्ही नियोजन करा, पुढील या बाबतीमध्ये नियोजन करा, नाहीतर आगामी काळामध्ये काही चुकीचे निर्णय भरतीला लागले तर त्याचा फटका हा गुणवत्ताधारक उमेदवारांना त्या ठिकाणी 100% बसू शकतो, एवढं मी निश्चित सांगतो. त्यानंतर शिक्षण सेवकाच्या संदर्भामध्ये मी आज माननीय तावडे साहेबांशी भेट घेतलेली आहे आणि बाकीचे सगळे पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही फक्त प्रयत्न करा, तुम्ही फक्त काम करा, मेळावा घेत असाल तर मेळावा घ्या, पण निश्चितपणे त्यांनी सांगितलं की मीही येईल आणि माझ्या पद्धतीनं जेवढं तुम्हाला शिक्षण सेवकांचा विषय हा मांडता येईल किंवा यामध्ये रद्द असेल किंवा मानधन वाढ कुठली ना कुठली आपण त्यामध्ये सकारात्मक विचार करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आगामी काळात मी एवढं सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्यांची भेटीसाठी आपण प्रयत्न आपले सुरू आहेत आणि शिक्षण सेवक आणि आंतरजिल्हा बदली हे दोन विषय आत्तापासून जर मांडले तर आपले विषय भविष्यामध्ये आपल्याला न्याय मिळू शकतो. अन्यथा याच पद्धतीनं 3, 4, 5 वर्ष आपलं जॉब म्हणजे जॉब झाल्यानंतर आपण पुन्हा लढायला गेलो तर पुन्हा 2-4 वर्ष लढत बसावं लागेल. त्यापेक्षा आतापासून हा विषय जर मांडला तर आपण ज्यावेळेस बदली पात्र होऊ त्यावेळेस हा विषय त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल आणि त्याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. पुढील काही अपडेट असतील ते पुढच्या 2-4 दिवसामध्ये मी देत राहील, कारण मी मुंबईमध्येच आहे. मुंबईमधून सर्व अपडेट्स तुम्हाला भरतीबद्दलच्या ज्या आहेत त्या या ठिकाणी देईल. राहिला रिझल्टचा, थर्ड टेटचा रिझल्ट हा एका आठवड्याच्या भरामध्ये लागू शकतो, कारण जे D.Ed.च्या B.Ed.च्या उमेदवारांना तारीख दिलेली आहे डिटेल्स देण्यासंदर्भातली त्यांच्या ग्रॅज्युएशनच्या, तर ॲपियर असणाऱ्या उमेदवारांचा जो काही आयुक्त कार्यालयाने माहिती मागवली, ती झाल्यानंतर पुढे त्यानंतर 7-8 दिवस त्या ठिकाणी लागतील असं सांगण्यात आलेलं आहे. एक्झॅक्ट जी तारीख आहे ते अजून नाही कळलेली, पण एक्झॅक्ट तारीख कळल्यानंतर मी नक्कीच सांगेल. सोमवार मंगळवारनंतर अधिकाऱ्यांशी बोलून ते या ठिकाणी सांगेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत फॉरवर्ड करा, लाईक कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.